<clears throat> ऐ ऐ गणेश शिंदे, काय मला धमकी? लगा मेंटल विंटल झाला काय तू? हा काय तर म्हणे घरात घुसून हाणीन. लगा मला हसू आलं की गावात येऊन हाणीन, मग तर लयच हसायला आलं मला. लगा अर्ध्या चडीच्या इथं तुझं तुझं स्वतःचं तुला होईना झालंय आणि मला लागला इथं येऊन हाणायला. होय र, एवढी ताकद आली का तुझ्यात? लगा तिची कांदा बटाटी घुस थोडी थोडी निघायला लागली, आता तुझ्यात घुसायला लागली ती काय? होय र, लगा तुम्ही दोघांनी तर पाक त्या कांदा बटाट्याची कोशिंबीरच करून टाकली की. हा, आणि ती ढोली काय म्हणली की फिरून फिरून त्या बड्डेवरच येत आहे. अगं फिरून फिरून आम्ही त्याच बड्डेवर येणार, कारण त्याच बड्डेपासून चालू झाले तुझी नाटकं. हा, आणि आज काय म्हणे झिपरे. हा हाय मी झिपरी, काय करणार का तू? करणार काय तू? मी झिपरीच आहे, तुझं काय म्हणणं आहे? आणि अगं जळकुटे किती जळायला लागलीस म्हणाव. हा, योगिताची बाजू घेऊन बोलली तर एवढी जळायला लागली काय? होय का? हा, अगं स्वतः जळती जळती आणि वरनं त्या भावाला बी सांगायला लागली आमच्या विरोधात काय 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 काय. आणि ती खापर तोंडाचं लागलाय लगेचच शानपणा दाखवायला. मी बघतो, मी माझ्या बहिणीकडनं हाय ना असं आहे तसं आहे, तिचा बड्डे माझ्या मी केला असता. त्या दिवशी बड्डे करायच्या टायमिंगला कुठं दुबईला गेलता का रे तू? कुठे गेलता का? तुझी कुठली पंतप्रधानाची मिटिंग होती बरं? हा, स्वतः टेटस ठेवला नाही, स्वतःला काय माहीत नसते आणि लागला काय शानपणा करायला माझ्यापाशी. बरं, आम्ही बड्डे करू नाहीतर काही बी करू. अरे तिकडे बड्डे करा नाही तर डीजे लावून सगळ्या गावात नाचा की, मला काय घेणं देणं आहे तेव्हा. हा, बायकोला पण भडकवलंय ना, असं केलंय आणि तसं केलंय. ऐ बायकोला तुझ्या सगळं समजतं, ती काय दूधखुळी नाही, कळलं का? तिला माहित आहे कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे. आणि लागलाय शानपणा दाखवायला मोठ्या बहिणीची साईड घ्यायला. अरे घे, काय फरक पडत नाही. लगा इथं नेहा गवळी एकटी सगळ्या 10 जणाला उरून पुरते, आणखीन उरून पुरते, कमी पडायचं तर लांबच राहिलं, उरून पुरते, कळलं का? आणि लागली मला झिपरे म्हणा. आणि आज तर कुशल हद्दच केली, आता तर काही खरंच नाही. काळ तोंडेन वाकडे तोंडेन मुसकाडेन असली काय नाटकं लावली ती ग. हा, रंग दाखवायला लागली आणि हे करायला लागली. हा, काय रंग दाखवला ग तिनं तुला? हा, रंग मग काय काय ए योगे काळ तोंडे, तुझ्यामुळं माझ्या नवऱ्यानं मला घराच्या बाहेर काढलं आणि तू माझ्या नवऱ्यानं मला हाणलं. अगं हाणलं नाही, चांगलं धुपटून काढायला पाहिजे होतं, चांगलं असं लाकडा लाकडानं हाणायला पाहिजे होतं चांगलं, मग तुला कळलं असतं. दोन दांडकी बसली असती का नाही, मग तुला तुझी अक्कल जरा जागेवर आली असती. कारण त्या कांद्या बटाट्याची त्या ककडीची कोशिंबीर झाली कोशिंबीर, कळलं का?
ती कोशिंबीर जरा खा, म्हणजे जरा थोडं आणखीन दिमाग चालेल तुझा. उठलं सुटलं उठलं सुटलं, आम्ही गप्प बसायचं बघतोय आणि ही वाढवायचंच बघायला लागले चार वेळा. तोंडीचकेन हलकटन हेन तेन. हा, हिला इकडं बोललं की त्या भावाला लगेचच जोर यायला लागलाय. ते माझ्या विरोधात का तर म्हणे मला मारणार आहे. लगा हिंमत असली ना गणेश शिंदे, तुझ्यात हिंमत आहे ना तर हात लावून दाखवायचं तू, कळलं का? ते पण मला, मग तुला दाखवते कसं आहे ते. आणि योगिताकडे काय बघणार आहे रे? हा अरे झिपऱ्या, तूच आहे झिपऱ्या, तू आणि तुझी बहीण ती धुली आम्हाला झिपऱ्या म्हणते. तुम्ही दोघंच आहे झिपरीच आहे, झिपऱ्यानो झिपऱ्यानो कडूनो नाटकं करताय का इथं? हाणीलन मारीनन. हा, कोणाच्या घरचं खात नाही इथं, स्वतः माझ्या माझ्या घरचं खाते. आणि हात लावून दाखव की मग तुला दाखवते कसं आहे ते. मग नेहा गवळीचा इंगा चार वेळा म्हणतोय काय करशील ग, काय करशील ग, काय करते तू, कधी येतोय ना तेच मला पण बघायचंय आता. मी पण वाटच बघते की गणेश शिंदे कधी येतोय, कारण मला पण बघायचं तू काय करणार आहे ती, आणि मी काय करते ती तुला दाखवते. चालतंय का? आणि ऐ मळवलीची इडी अवलाद, काय तुला मी सांगते जरा आणखीन पण सांगते. आता तर कांदा बटाटे नाही, आता तर कांद्याचा भुसा झालाय, कोशिंबीर तर लांबच राहील, आता भुसा झालाय भुसा कांद्याचा. अगं काडी तू वडली, अशी वडली की सगळं पेटत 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 चाललंय. आणि काय आईला पण माझ्या विरोधात भडकवायला लागलाय. आईला तुझ्या विरोधात भडकवत नाही आम्ही, कारण आई सगळ्यांची आई आहे ती, त्यामुळं आईला कळतं कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे, कोण कसं बोलतंय. कारण ऑलरेडीच आई तुझ्यावर रागावर म्हणजे रागाला गेले, एवढी रागाला गेले की काय म्हणे ते माझं मी बघून घेते, माझ्या आईला फोन करायचा आहे नाही करायचा आहे ते. होय कधी ग, कधी बॅलन्स संपतोय का तुझा आईला फोन केल्यावर? हा, का तुझ्या घरातलं काय कमी होतंय आईला फोन केल्यावर? माझं मी बघून घेते आईला फोन करायचा का नाही करायचं ते. अगं डुचक्या तोंडाचे, तुला जर फोन करायचा असता ना तू तर लगेच फोन केला असता. आय बरे का ग, काय झालं, कशी आहे तू, जाऊ दे, काय तर म्हणलं असेल त्यांनी रागाच्या भरात, एवढं नको मनाला लावून घेऊ. हे राहिलं बाजूला, ती माझ्या मी बघून घेते. स्वतःला लय शहाणपणा समजायला लागले, स्वतःला शाणी समजायला लागलेस काय स्वतःला? होय ग? हा, डोक्यात काय बटाटी भरले ती का तुझ्या? अकलीचा भाग आहे का नाही तुला थोडा तरी? आणि गणेश शिंदे फिरून फिरून आता तुमच्याकडे यायला लागले. हो, काय म्हणला तुम्हाला आता?
काय म्हणलं ही डुचके का थोबड तोंडाचे? तुला बी लय तोंड. अय गणेश शिंदे, मी पण आता हितच आहे आणि हितच उभा राहणार आहे. मी पण बघतीच तुझ्याकडे आता. तुझा काय 2.5 किलो का हात आहे ना, ही जर हात पडला तर चक्कर येईल चक्कर. तुला काय वाटतंय एवढी एवढी किडमिडी आहे म्हणून मी तुला घाबरते असं आहे का? लगा माझ्या दिसण्यावर जाऊ नको र, माझ्या दिसण्यावर जाऊ नको, कळलं का? तू मी काय आहे कशी आहे ती तुला बी कळलं आता. तू ज्यावेळेस येशील ना इथं त्यावेळेस मी पण बघल आणि तुला पण दाखवेल नाटकं आणि हिसका माझा कसा आहे ते, कळलं का? आणि योगिताला जर तू काय बोलला मग तुझं आहे आणि माझं आहे, मग जमलंयच. त्या त्या मळवलीच्या तोंडीचकी ना तुझे कान भरले ती, असे भरले ती की आमच्याच विरोधात भडकलाय तू. हा मी हाय गो तडे, मी हाय तुझ्या पाठीशी. अरे जा तिच्याच पाठीशी राहा, आम्हाला काही कुणाच्या आधाराची गरज नाही, कळलं का? आम्ही नणंद भाऊजे खंबीर आहे, आम्हाला कोण नडला ना आम्ही तिथंच त्याला तोडला, कळलं का? हां आत्ता सांगायला लागले, बघू की आता मार मी खाते का मार तू खातोय ती पण बघते मी पण. कारण मला हात लावायची ताकद आणखीन कोणाच्यात नाहीच आहे, कळलं ना? त्या तायडीला पण बघते, ती काय म्हणली घरात घुसून हाणे ना. अगं घरात घुसून हाणायला काय कुठं काय ही काय म्हणायचं शर्यत लागली बाई कुणाची? ह्याला घरात घुसलं की हाणायचं, त्याला घरात घुसलं की हाणायचं. हा अगं काय नाटकं लावली ती काय तू, होय? हा काय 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 शिव्या द्यायला लागले, काय काय बोलायला लागले आणि काय म्हणे फिरून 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 माझ्या बड्डेवरच येऊन थांबता ग. अगं तुझ्या बड्डेचंच हे कुटाणं आहे, ह्या बड्डेनंच तरी डोकं बधीर केलंय आमचं, आणि तुझ्यामुळं तर ही झालंय सगळं कुटाणा माझ्या हाताला. आणि म्हणे माझ्यामुळं पोळले काय आणि असं चटक्याचं खायची सवय. अगं चटक्याची खायची सवय असू दे, ते माझी सवय आहेच लहानपणापासून, पण तुला एक सांगते, हे सगळं तुझ्यामुळं झालंय, सगळं तुझ्यामुळं झालंय, कळलं का? आणि तो काय उपकाराची जाणीव अशी फेडायला लागली का? ती माझी मी बघून घेते की भावाला काय बोलायचं काय नाही, ती माझं मी बघून घेते, तू नको शिकू मला, कळलं का? तू नको शिकू, माझं मी बघून घेते. आणि गणेश शिंदे तू आता ये, तुझं आणि माझं जमलंय चांगलं, तुला बी दाखवते मज्जा कशी येते आता. काय लय लागलाय तिथनं चार भिंतीच्या आत बोलून, आता चार भिंतीच्या बाहेर निघ आणि बाहेर ये जरा इकडं, मग तुला बघते कसं आहे ते, कळलं का? आता तुला बी दाखवते इंगा, आणि त्या मळवलीच्या डुचकीला पण इंगा इंगा दाखवते माझा कसा असतो ते. मला काय हलक्यात घ्यायला लागलाय काय तुम्ही? हा योगिताला पण तू काय बोल आता, मग तुला दाखवते. आणि ही ही मळवलीची झिपरी आहे का झिपरी, मला झिपरी म्हणते, त्या झिपरीला पण बघते कसं आहे ते. लय काय तर म्हणे मोठ्या बहिणीला असं बोलते ते का, मोठ्या बहिणीला तसं बोलते ते का? हा मी बोलणार, काय करायचं ते करा, निघा एक कडकडन एका दुरीत निघा, कळलं का? कसं एका दुरीत निघायचं, जास्त शानपणा करायचं नाही मायापाशी. हां आता बस झाली नाटकं तुमची, प्रत्येक वेळेस बघून घेलन बघून घेलन असं करन तसं करन, जा काय बघून घ्यायचं ते बघून घे. आणि मी जागीरदार आहे, कळलं का? मी माझ्या बापाची जागीरदार आहे.
समजलं ना आता? मी काय करायचं ती माझं मी बघून घेते. आणि तू गणेश शिंदे, तू ये, मला पण बघायचं तुझ्यात किती हिंमत आहे ती. मी पण तुला दाखवते हिसका कसा असतो ते. समजलं ना आता? या दोघं बी या. आणि लगा दोघांना उरून पुरल, कळलं का? आणि त्या योगिताला जर काही बोलला भांडला आणि तू आहे आणि मी आहे आणि ही सगळं जर योगिताला टच जरी केला भेड्या तू, तायडीचं काय खरं नाही आणि तुझं बी काय खरं नाही, कळलं का? ती आमच्या दोघीचं काय असेल ते असेल, तुमची तिकडं कशी घालायची तशी घाला, आम्हाला काही सांगायचं नाही, कळलं? शेवटचं सांगायला लागले, शेवटचीच वॉर्निंग आहे. आणखी ही पण सांगते, शेवटचीच वॉर्निंग आहे तुम्हाला. नीट राहावा आणि इज्जतीत राहावा, आमच्यामध्ये पडू नका. आणखीन पण सांगते, आमच्यामध्ये पडू नका तुम्ही दोघं पण, काय नाहीतर ह्याचा लय वाईट परिणाम होतेल. आणि तू आता ये, मी पण वाट बघते, मग बघू काय करायचं ते. हां, 2.5 किलो का हात आहे का आणि 100 किलोचा हात आहे का आणि काय आहे का आणि काय ग मळवलीचे ए ए डुचके तोंडाचे, काय म्हणली तिला? लिकरू म्हणते, म्हण लिकरू 80 60-50 किलोचं आहे. अगं तू काय खाऊ घालायला लागली काय? तिची मापं काढते काय तू? होय ग, मापं काढते काय? अगं तू तर खाऊन खाऊन पाकी 110 किलोची झाली आणि त्या नवऱ्याला केलं की 30-40 किलोचं केलं की, हा 200च्या लेवलला आली की, हा दुसऱ्याची मापं लागली काढायला, 50-60 किलोची आहे का म्हणे लिकरू म्हणायला. अगं मी लिकरू म्हणू, बाई म्हणू, सोन्या म्हणू, काय म्हणू, तुला काय करायचंय ग? ती माझं मी बघून घेते की, तू का जळायला लागलीस ग? हा तुझं तू बघ ना, तुझ्या ताटात पडलेलं तुझं तुझं खायचं बघ ना, दुसऱ्याच्या ताटातलं कशाला खायला लागले ग तू? हा स्वतःचं बी खायचं आणि दुसऱ्याचं बी खायची सवय कसली लागली तुला असली घांजार? हा हा असली कसली जळायला लागली म्हणा योगिताबद्दल असं बोलायला लागल्यावर. आता तिला भडकवायचा प्रयत्न करायला लागलेस काय? होय का? हा का तुझ्या घरचं येऊन खायला लागली ती, तिची माप काढायला लागली तू? म्हणे 50-60 किलोची आहे आणि तिला लेकरू म्हणते, म्हणणार बी लेकरू. तुला काय करायचंय? हाय ते आमचं लेकरूच आहे, आमच्यासाठी लेकरूच आहे ते. तुझ्यासाठी जरी नसलं ना तरी आमच्यासाठी लेकरूच आहे ते, कळलं का? बुचक्या तोंडाची ढोली कुठली.